अरे हा पाणी पाजत होता. कोहलीकडून मुशीर खानचा अपमान, सोशल मीडियावर विराट ट्रोल. IPL 2025च्या हंगामातील पहिला क्वालिफायर सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात खेळवण्यात आला. या सामन्यात बंगळुरूने एकतर्फी विजय मिळवत 8 विकेट्स पंजाबचा पराभव केला. या विजयासह बंगळुरूचा संघ अंतिम सामन्यात पोहोचला आहे. दरम्यान या सामन्यातील एक व्हिडिओवरून बंगळुरूचा फलंदाज विराट कोहलीला नेटकरी प्रचंड ट्रोल करत आहेत. पंजाबकडून 20 वर्षीय मुशीर खानने IPLमध्ये पदार्पण केलं आहे. पंजाबने 60 धावांवर 6 विकेट्स गमावल्यानंतर मुशीर खान इम्पॅक्ट प्लेअर म्हणून फलंदाज यासाठी उतरला होता आणि त्याचवेळी विराट कोहलीने मुशीर खानची खिल्ली उडवल्याचं दिसून आलं. दरम्यान मुशीर खान हा टीम इंडियाकडून खेळवल्या जाणाऱ्या सरफराज खान याचा लहान भाऊ आहे. IPL 2025च्या क्वालिफायर 1 या सामन्यात विराट कोहलीने मुशीर खानला "ये अभी पाणी पिला रहा था" असं म्हणत वॉटर बॉय म्हणून संबोधल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या टिप्पणीमुळे सोशल मीडियावर विराट कोहलीला ट्रोल करण्यात येत आहे. दरम्यान काही चाहते विराट कोहलीच्या मदतीला धावले आहेत. फलंदाजीसाठी येण्याआधी मुशीर खान टाईम आऊट दरम्यान मैदानात असणाऱ्या पंजाबच्या फलंदाजांसाठी पाणी घेऊन आला होता. त्यामुळे काही मिनिटांआधी मुशीर खान मैदानात पाणी घेऊन आला आणि आता फलंदाजी करतोय असं विराट कोहलीला म्हणायचं होतं, असं काही नेटकरी म्हणत आहेत. Bureau report, SBN Marathi, Delhi.